पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभेला संबोधित करताना काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला आहे. यावेळी मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांना आम्हाला सशक्त बनवायचे आहेत. आम्ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत असून सत्ता द्या, महायुतीने सोयाबीन शेतकऱ्यांना सहा हजार हमी भाव देण्याचे वचन दिल्याचे म्हटले आहे. यावेळी मोदींनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारसह राज्य सरकार काम करत आहेत. आम्ही शेतकऱ्यांना किसान शेतकरी सन्मान योजना देत आहोत. आता महायुतीने देखील नमो शेतकरी योजना सुरू केल्याने शेतकऱ्यांना बारा हजार मिळत आहेत. राज्यातील सोयाबीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याची निर्यात कमी केली आहे, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत केली जात आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जादाचे पाच हजार रुपये देत आहोत. राज्यात महायुतीची सत्ता आल्यास सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देऊ, असेही वचन महायुतीने दिल्याचे मोदींनी सांगितले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.